नुकतंच रिया सिंग हिला miss universe इंडिया दोन हजार चोवीस हा किताब मिळाला. यासाठी तिचं सर्वत्र कौतुक होताना पाहायला मिळतंय. परंतु तुम्हाला माहिती आहे का भारताची पहिली miss universe कोण होती? ती होती सध्याची सुप्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री sushmita sen. Sushmita sen हिने एका मुलाखतीत एक खुलासा केला होता, जेव्हा ती नाईन्टीन नाईन्टी फोरच्या मिस युनिव्हर्सच्या स्पर्धेत उतरली होती. सुश्मिताने मिस युनिव्हर्सचा फॉर्म देखील भरला होता व तेव्हा त्याच वर्षी aishwarya rai सुद्धा या स्पर्धेत सहभागी होती. aishwarya rai ही miss universe स्पर्धेच्या आधीपासूनच मॉडेलिंग आणि अभिनय करत होती आणि ती बऱ्यापैकी प्रसिद्ध असल्यामुळे मॉडेलिंग विश्वात तिच्या नावाची चर्चा सुरू होती. ऐश्वर्या सहभागी होत्या. तब्बल पंचवीस मुलींनी आपलं नाव मागे घेतलं होतं. त्यापैकी एक सुष्मिता देखील होती. तिने देखील आपला फॉर्म आयोजकांकडून परत मागितला. aishwarya rai ही कमालची सुंदर आणि सगळ्यांनाच हे माहिती आहे, त्यामुळे मला वाटलं तिच्यासोबत सहभागी नको व्हायला. मी घरी आल्यावर जेव्हा माझ्या आईला सांगितलं तेव्हा ती माझ्यावर खूप रागवली. तिने मला या स्पर्धेत भाग घेण्यासाठी खूप पाठिंबा आणि प्रोत्साहन दिले. भाग न घेताच हार नको मानूस असे सांगितले. सुष्मिता सेनच्या या यशामागे तिच्या आईचा खूप मोठा वाटा आहे. त्याच वर्षी सुष्मिता सेनने miss universe स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व केलं आणि मिस युनिव्हर्सचा किताब पटकवणारी ती पहिली भारतीय महिला होती. त्याच वर्षी ऐश्वर्या रायसुद्धा miss world ठरली.